न्यायाधीशांच्या घरी चोरी झाल्याची धक्कादायक घटना चंद्रपुरात उघडकीस आली आहे. वरोरा शहरात किरायाने राहणारे न्यायाधीश बाहेरगावी गेले असता घरात कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी डाव साधला. सोने, चांदी, रोख असा हजारो रुपयांचा ऐवज चोरांनी लंपास केला. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळ गाठून चौकशीला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील सिनियर डिव्हिजनचे दिवाणी न्यायाधीश तथा न्यायदंडाधिकारी DR Pathan हे वरोरा शहरातील देशपांडे पेट्रोल पंपच्या मागील ओम शांती नगरातील चंद्रकांत पुसतकर यांच्या घरी अनेक दिवसांपासून किरायाने राहत आहेत. काही दिवसांपूर्वीच ते बाहेरगावी गेले होते. चोरट्यांनी घरात कोणी नसल्याचे बघत घराच्या समोरील दाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. चोरांनी घरातील 12 ग्रॅम सोन्याची चेन, 10,000 रोख, सौदी अरेबियाचे 500 व 200 रुपयांचे डॉलर चोरले. घरी परत आल्यावर चोरी झाल्याचे न्यायाधीशांच्या लक्षात आले. त्यांनी वरोरा पोलिसात तक्रार दाखल केली. वरोरा पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथकासह पाचारण केले. श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पुढील तपास वरोरा पोलीस करीत आहे.